नमस्कार, the unique अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मी आत्ता उभा आहे सांगली जिल्ह्यातल्या खानापूर तालुक्यातल्या ऐनवाडी या गावात, ज्या गावाचं नुकतंच अगस्तीनगर असं नाव करण्यात आलंय. सांगली जिल्ह्यातल्या खानापूर तालुक्यातल्या तामखडी या गावाजवळ हे ऐनवाडी नावाचं गाव आहे. तामखडीचं पुण्यापासूनचं अंतर हे साधारणपणे एकशे सहासष्ट किलोमीटर, तर सांगलीपासूनचं अंतर हे सत्तर किलोमीटर इतकं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तामखडीपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती अगस्ती नगर किंवा ऐनवाडी हे हे गाव आहे. आणि या माझ्या मागं तुम्ही जे पाहताय ते अगस्ती ऋषींचं मंदिर आहे आणि या मंदिराच्याच पाठीमागच्या बाजूला अग्रणी नदीचा उगम झालेला आहे. प्रशासनाच्या नव्या वाटा पावर्ड बाय युनिक संवाद the podcast with Shekhar Gaikwad sir या अंतर्गत आजचा जो आपला एपिसोड आहे, ज्याच्यामध्ये दोन हजार पंधरामध्ये सांगली जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून कार्यभार मिळाल्यानंतर शेखर गायकवाड सरांनी अग्रणी नदीचं पुनर्जीवन आणि त्या पुनर्जीवनाच्या संदर्भात लोक सहभागातून जी चळवळ उभी राहिली त्या चळवळीची सुरुवात किंवा त्या नदीची सुरुवात याच मंदिराच्या पाठीमागं ही झालेली आपल्याला पाहायला मिळते. हे काम किंवा ही चळवळ आणि ज्याच्या माध्यमातून शेखर गायकवाड सरांचा राष्ट्रीय जलपुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. काय होती ही चळवळ, काय होता हा उपक्रम आणि कशा पद्धतीनं अग्रणी नदीचं पुनर्जीवन करण्यात आलं. ओव्हरऑल पाण्याचं दुर्भिक्ष असलेला हा संपूर्ण प्रदेश आहे, पर्जन्य छायेचा प्रदेश आहे आणि त्याच्यामध्ये लोकचळवळीच्या माध्यमातून जे काम घडलं, शासनाच्या मदतीनं जे काम घडलं आणि त्याच्यामध्ये शेखर गायकवाड सरांचा रोल कशा पद्धतीनं राहिलाय याबद्दल सविस्तर मार्गदर्शन आपण सरांकडून या एपिसोडच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग भेटूया युनिक संवादच्या येत्या एपिसोडमध्ये. So stay tuned and stay connected.